खऱ्या अर्थाने या देशामध्ये शेतकऱ्यांवरती बोलत असताना, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत असताना सुरुवातीला एक शेतकरी पुत्र म्हणून मला ह्या गोष्टीचं अत्यंत दुःख वाटतं की शेतकऱ्यांच्या वेदना मांडण्यासाठी, शेतकऱ्यांचे दुःख मांडण्यासाठी आज या देशामध्ये आपल्याला उभं राहावं लागतं आणि आपल्याला बोलावं लागतं. ज्या देशाच्या राज्यघटनेमध्ये, ज्या देशाच्या घोषणेमध्ये वाक्य आहे की जय जवान आणि जय किसान, अशा ह्या आपल्या भारत देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या होत आहे हे खऱ्या अर्थानं भारत देशाच्या इतिहासासाठी काळा दिवस आहे, काळी रेघ. आज आपण पाहिलं असेल, दिवस रात्र हा शेतकरी उन्हातानामध्ये काबड कष्ट करत असतो, त्या पिकाला जोपासण्याचं काम करत असतो, त्याला पाणी देण्याचं काम करत असतो, त्याला औषध फवारणी करत असतो. त्या सगळ्या गोष्टी करत असताना त्या शेतकऱ्याच्या हातामध्ये दोन पैसे चांगले यायला पाहिजे, पण त्या शेतकऱ्याच्या हातामध्ये दोन पैसे चांगले येत नाही, हे खऱ्या अर्थानं ते शेतकऱ्याचं दुर्दैव आहे. अगदी त्या शेतीमध्ये हाडाचे काडे पिळत असताना, रक्ताचं पाणी करत असताना, घामाच्या धारा जमिनीमध्ये आटवत असताना त्या शेतकऱ्याचं जीवनमान मात्र बदलत. पण शेतकऱ्यावरती जगणारे जे दलाल असतील ते मात्र तुम्हाला सांगतो ऐशारामामध्ये जीवन जगत असतात. त्यांच्या जीवनामध्ये मात्र अच्छे दिन येतात, पण माझ्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये मात्र अच्छे दिन आले नाही, ही खऱ्या अर्थानं शोकांतिका आहे. आज आपण पाहिलं असेल पूर्वीच्या कालखंडामध्ये जो कांदा दोन रुपये किलोने विकला जायचा, आजही तो कांदा दोन रुपये किलोने विकला जातो. आज आपण पाहिलं असेल की शेतकऱ्यांचं जीवनमान हे रिस्की झालेलं आहे. अरे लॉटरी काढणारा देखील नशिबाने, त्याला कधी ना कधीतरी लॉटरी लागते, पण माझा जो शेतकरी आहे त्याला मात्र त्याच्या नशिबाची मात्र लॉटरी लागत नाही. कधी त्याला लॉटरी लागण्याची वेळ आली तर आसमानी संकट कोसळतं आणि त्याच्यामध्ये त्या पावसामध्ये, त्या वादळामध्ये ते शेतकऱ्याची शेती होत्याचं नव्हतं होऊन जातं. उरलं सुरलं तुम्हाला सांगतो, हे राजकारणी लोक असतील, ते दलाल मंडळी असतील, ते शेतकऱ्याचं शोषण करण्यासाठी बसलेले असतात. शेतकऱ्याचं एक कोणी शोषण करत नाही, तर पूर्णच्या पूर्ण ही लुटारूंची टोळी आहे आणि ही लुटारूंची टोळी या शेतकऱ्याचं शोषण करत आहे. ही खऱ्या अर्थानं अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आपल्या देशामध्ये सांगितलं जातं की देश कृषीप्रधान आहे, पण मला गंमत म्हणून सांगावीशी वाटते की जे देश कृषीप्रधान देश नाही त्या देशामध्ये शेतकऱ्याला चोवीस तास मोफत वीज दिली जाते, बारामाही पाण्याचं नियोजन केलं जातं. त्याचा शेतमाल करत असताना त्या ठिकाणी जर त्याला तोटा जर झाला तर तिथलं सरकार ते पैसे त्या ठिकाणी भरून देतं. परंतु इथे अशा काही गोष्टी घडताना दिसत नाही. उलट शेतकऱ्याचं शोषण केलं जातं आणि वरती सांगितलं जातं की भारत हा कृषीप्रधान देश आहे. आज शेतकऱ्याला दोन हजार रुपये दिले जाते, त्या दोन हजार मध्ये शेतकऱ्याचं काय होतं? परंतु शेतकऱ्याला त्या ठिकाणी सांगितलं जातं का मी तुम्हाला दोन हजार रुपये देतोय. अरे खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्याचे दोन हजार रुपये त्याला देण्याची गरज नाही.
शेतकरी राजा आहे आणि तो राजाच राहणार आहे, त्याला तुम्ही देऊ शकत नाही, पण तुम्ही आज त्या परिस्थिती त्याची खालावली, त्याच्या सगळ्याचं मला राज राजघराणं त्याचं संपून टाकलेलं आहे, त्याचं राजाशाही थाट संपून टाकलेला आहे, त्याचे अधिकार तुम्ही संपून टाकलेले आहेत. आणि म्हणून या देशातील शेतकरी आज आत्महत्या करतात. चौऱ्याऐंशी वर्षाच्या धर्मा नावाचा एक शेतकरी मंत्रालयामध्ये जातो, पहिल्या मजल्यावरती गेला तर त्याला सांगितलं तर दुसऱ्या मजल्यावरती तुम्ही जा, तिथं तुमचं काम होईल. दुसऱ्या मजल्यावरून तिसऱ्या मजल्यावरती जातो, तिसऱ्या मजल्यावरती सांगितलं जातं की चौथ्या मजल्यावरती जा, चौथ्या मजल्यावरती गेला तर सांगितलं तर पाचव्या मजल्यावरती जा, पाचव्या मजल्यावरती जातो आणि पाचव्या मजल्यावरती गेल्यानंतर सांगितलं जातं सहाव्या मजल्यावरती जा, सातव्या मजल्यावरती जा. सातव्या मजल्यावरती पोहोचल्यानंतर त्याला सांगितलं जातं की पहिल्या मजल्यावरती जा, तिथं तुमचं काम होईल. आणि पहिल्या मजल्यावरती आल्यानंतर धर्मा नावाचा विदर्भातील चौऱ्याऐंशी वर्षाचा शेतकरी परत सातव्या मजल्यावरती जातो, त्या साहेबांना विनंती करतो, अहो साहेब माझं वय पहा, माझं वय पहा, सकाळपासून मी जिना वर खाली करतोय, माझं पोरग मेलं, त्याचं पोरग आहे, माझा पाच सहा वर्षाचा नातू आहे, त्याला तुम्ही न्याय द्या, त्याला न्याय देण्यासाठी मी ह्या ठिकाणी पायऱ्या झिजवत आहे. सातव्या मजल्यावरती परत सांगितलं की नाही बाबा तुम्ही खालच्या मजल्यावरती जा. चौऱ्याऐंशी वर्षाच्या धर्मा नावाच्या शेतकऱ्यानं मंत्रालयाच्या सातव्या मजल्यावर उडी मारली आणि आपला प्राण दिला की मी गेल्यानंतर कमीत कमी माझ्या नातवाला न्याय मिळेल, मी जिवंत असताना माझ्या मुलाला नातवाला न्याय देऊ शकत नाही. ही सिस्टीम आहे. सोलापूरमध्ये एकवीस वर्षाचा तरुण, त्याने आत्महत्या केली. त्याने लिहून ठेवलं सोशल मीडियावरती की पुढचा जन्म जर मला शेतकऱ्याचा मिळणार असेल तर देवाला सांगेल की मला एखाद्या मंदिराची वीट बनव, एखाद्या डोंगराचा दगड बनव, पण शेतकऱ्याच्या पोटी मात्र मला जन्माला घालू नको. एकवीस वर्षाच्या तरुणानं, जो छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रातील होता, या मातृभूमीतील होता, त्या एकवीस वर्षाच्या तरुणाने सांगितलं की शेतकरी म्हणून शेतकऱ्याच्या पोटी मात्र मला जन्माला घालू नको, पुढच्या जन्मी जर माणसाचा जन्म मला द्यायचा असेल तर एखाद्या मंदिराची वीट बनव, एखाद्या डोंगराचा मला दगड बनव, तिथं संपूर्ण आयुष्य काढेल, पण शेतकऱ्याच्या पोटी मात्र मला जन्माला घालू नको. अशा पद्धतीच्या भावना मात्र त्या एकवीस वर्षाच्या शेतकरी असलेल्या तरुणाने व्यक्त केला. काय वेदना झाल्या असतील, काय दुःख झालं असेल, घरच्या आई वडिलांना काय काय स्वप्न असतील, स्वप्नांचा मात्र चकाचूर होऊन जातो, पण इथल्या राजकीय लोकांच्या डोळ्यामध्ये मात्र अश्रू येत नाही. इथल्या राजकारणी मंडळींना मात्र काय वाटत नाही, उलट शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाण्यासाठी त्या ठिकाणी धावपळ करत असतात. या देशामध्ये शेतकऱ्यांच्या छातीमध्ये गोळ्या मारल्या जातात, शेतकऱ्यांचे आंदोलन मात्र दडपले जातात आणि स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या हितासाठी शेतकऱ्याचा बळी दिला जातो. आणि एकीकडे सांगायचं की आम्ही कृषी प्रसार, कृषी भारत हा कृषी प्रधान देश.
आज काय परिस्थिती आहे विदर्भाची, काय परिस्थिती आहे मराठवाड्याची, काय परिस्थिती आहे. अरे पुणे जिल्हा जरी सुजलाम सुफलाम असला तर धरणामध्ये लोकांच्या जमिनी गेल्या, इथल्या शेतकऱ्यांच्या जमिनी धरणामध्ये गेला, देशोधडीला इथला शेतकरी लागला, परंतु त्यांची कुटुंब आज कुठे आहे हे सांगता येत नाही. कुटुंबातली घर घरातली माणसं नेमकी कुठे आहे हे कुणालाही सांगता येत नाही. ही परिस्थिती आहे. अरे हे धरणाच्या नावाखाली अनेक पुढाऱ्यांनी जमिनी लाटल्या शेतकऱ्यांच्या, परंतु त्या शेतकऱ्यांना मात्र न्याय मिळाला नाही, शेतकरी देशोधडीला लागला. आज खऱ्या अर्थानं मोठमोठ्या सहकारी साखर कारखाना आहेत, सहकारी संस्था आहेत. त्या सहकारी साखर कारखान्यामध्ये कुठल्या शेतकऱ्याचं पोरग बसतं, कुठल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती हा शेतकरी आहे मला दाखवा. खऱ्या अर्थाने हे सगळे शेतकऱ्याचं शोषण करण्यासाठी, शेतकऱ्याला लुटण्यासाठी हे जाळं निर्माण केलेलं आहे. हे राजकीय लो- लोकांचं सगळ्यात मोठं षडयंत्र आहे. आज या देशामध्ये शेतकऱ्यांबद्दल बोलायला जर गेला तर शेतकऱ्यांबद्दल बोलू दिलं जात नाही, त्याचा आवाज मात्र दडपला जातो. ही खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की कुणब्याच्या पोरा आता उठ, लढायला शिक, तू दिलेली सत्ता आता पाडायला शिक. हे दिवस बदलतील, हे दिवस बदलावे लागणार आहे. अरे ज्या इंग्रजांची सत्ता दीडशे वर्षे भारत देशामध्ये होती, लाखो लोक म्हणायचे इंग्रजांचा सूर्य सुद्धा मावळत नाही, इंग्रज या देशातून जाऊ शकत नाही, त्यांना कोणी हटवू शकत नाही. पण खऱ्या अर्थाने त्या इंग्रजांना सुद्धा या देशातून जावं लागलं. एक दिवस येतो आणि माझा विश्वास आहे, एक दिवस या बळीराजाचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही, बळीराजाचा दिवस आल्याशिवाय राहणार नाही. फक्त शेतकऱ्यांनी एक वज्रमूठ केली पाहिजे आणि या वज्रमूठ एकत्र जर झाली, सर्व शेतकरी जर एक झाले तर खऱ्या अर्थानं यांची सत्ता पाडायला आपल्याला सेकंद सुद्धा लागणार नाही. हेच या विचार मंचावरती विचार व्यक्त करतो आणि शेवटी जाता जाता एवढंच म्हणतो, मी नव्हे तत्वज्ञ मोठा, तंत्र नव्हते माहिती, चार कोपऱ्याची जोडणारी हीच किनाऱ्याची माती, फक्त तिचा चिखल होया अंतरी मी वळलो, या नदीला घाट छोटा, येथे बांधून मी चाललो, येथे बांधून मी चाललो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.